श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. स्वामी महाराजांचा संदेश आपल्याला जाणून घ्यायचाच आहे, पण तत्पूर्वी स्वामींना काहीतरी सांगावंसं वाटतंय आणि ते असं आहे की हे स्वामी राया, जन्मोजन्मी माझ्या हाती अखंड घडो तुझीच सेवा, जन्मोजन्मी माझ्या हाती अखंड घडो तुझीच सेवा, तुझे काही रे मागणे आता, तुझे काही रे मागणे आता, हे स्वामी देवा. तूच आमचा गुरु, तुझ्यापासून आमचं अस्तित्व सुरू, तूच आमचा गुरु, तुझ्यापासून आमचे अस्तित्व सुरू. स्वामी भक्त, स्वामी महाराजांना जेव्हा जेव्हा आपण सर्वस्व मानतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याला महत्त्व येतं. आणि जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो, स्वामींवर विश्वास ठेवतो, अशा भक्तांचं आयुष्य सावरण्यासाठी स्वतः स्वामी महाराज पुढाकार घेत असतात. हा अनुभव अनेक स्वामी भक्तांना येत असतो. तुम्हालाही असा अनुभव असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा आणि आजचा संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर चला जाणून घेऊया स्वामी महाराज आपल्या भक्तांना कुठला संदेश देत आहे ते. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे सहज मिळून जाईल इतकं सोपं काहीच नसतं रे. वेळ येईल ते तेव्हा नक्की भेटेल, त्यावेळी विचार न करता स्वीकारता आलं पाहिजे, हातात स्वीकारता आलं पाहिजे. तुझं आयुष्य हे खूप खूप सुंदर आहे, ते सुंदर बनवणं हे नक्कीच तुझ्या हातात आहे. अरे योग्य वेळी योग्य गोष्टी आम्ही देत असतो, पण प्रत्येक वेळेस इकडे येताना जर अपेक्षाचं गाठोडं घेऊन येशील तर पदरी फक्त आणि फक्त निराशाच पडेल, हे मात्र सदैव लक्षात ठेव. अरे आमच्या प्रत्येक निर्णयावर अडी राहा, कारण आम्ही तेच देतो ते जे तुझ्यासाठी योग्य आहे. आम्ही ते देत नाही जे तुला हवं आहे. तुझं भविष्य तुझ्यापेक्षा आम्ही जाणतो. लक्षात ठेव, आमच्यासमोर जोडलेले हात कधीच रिकामे राहत नाही आणि योग्य वेळी योग्य घटना घडतच असतात. फक्त तू आशा मात्र सोडायची नसती, निराश कधी व्हायचं नसतं. अरे अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. तू फक्त फक्त प्रयत्न कर. तू केलेल्या मनापासून प्रयत्नांना साथ आम्ही देणार आहोत. तू फक्त प्रार्थना कर, संघर्षाचा सामना कर. अरे जो प्रयत्न करून संघर्षाचा सामना करतो ना, त्याला मदत आम्ही नक्कीच करतो.
करतो. पण जर मनुष्याला स्वतःमध्ये बदल घडवण्याची हिंमत नसेल, स्वतःमध्ये बदल करण्याची ती व्यक्ती प्रयत्न करत नसेल, तर त्या व्यक्तीला आम्हाला दोष देण्याचा काहीही अधिकार नसतो. कारण आम्ही फक्त त्यालाच मार्ग दाखवतो जो स्वतःच्या मनगटावर विश्वास ठेवतो आणि प्रामाणिक प्रयत्न करतो. अरे, आम्ही आमच्या भक्ताला सदैव मार्ग दाखवत असतो, पण त्या मार्गावर चालायचं की नाही चालायचं, स्वतःमध्ये सुधारणा करायची की नाही करायची, हे मात्र त्या मनुष्याच्या हातात असतं. म्हणून निर्णय घ्यायचा शिक. एखादा निर्णय घेतला तर त्यासाठी प्रयत्न करायला शिक. तू घेतलेला निर्णय हा अयोग्य ठरणार नाही ही जबाबदारी आमची असेल. अरे, काळजी करणारे माणसे मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं तुला मिळालेली आहे हे समजायला देखील भाग्यच लागतं. बऱ्याचदा तुला आमच्या मदतीची अपेक्षा असते आणि आम्ही ती पूर्ण देखील करतो. कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आम्ही तुझी मदत करतो. कधी डॉक्टरच्या रूपात येतो तर कधी एखाद्या व्यक्तीच्या रूपात येतो. फक्त ते तुला ओळखणं योग्य येणं गरजेचं आहे. अरे प्रत्येकाला वाईट काळाला सामोरं जावंच लागतं, कारण वाईट दिवसांना सामोरं गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमतच कळत नाही. तू फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, स्वामी सदा सहाय्य दे, स्वामी सदा सहाय्य दे, मग तुला कशाचीही चिंता उरणार नाही. जिथे संपते मर्यादा तुझी तिथूनच साथ देतो आम्ही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.